पंढरीच्या पांडुरंगासमोर जेव्हा आपण नतमस्तक होतो तेव्हा आपण खरं तर विचार करत नाही, पण जर बारकाईनं बघितलं तर सगळ्या देवांमध्ये एकच देव असा आहे ज्याच्या हाती शस्त्र नाही आणि तरी सुद्धा कोट्यावधीचा समुदाय हा त्याच्यासमोर केवळ प्रेमानं नतमस्तक होतो.
तुला प्रसाद मनाचा भक्त घाव सोसतो घणाचा, तुला प्रसाद मनाचा भक्त घाव सोसतो घणाचा. राही उपाशी घरी तरीही करतो तुझी वारी, राही उपाशी घरी विठ्ठला रीत तुझी न्यारी.